संत ज्ञानेश्वरांचा जन्मोत्सव उत्साहात साजरा. हातनूर शाळेचा हिंदू मुस्लिम ऐक्याचा अनुकरणीय उपक्रम. हातनूर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या स्वराज्याला संतांनी तयार केलेल्या समाजमनातील समता व स्वत्वाच्या भावनेची मदत कशाप्रकारे झाली याची मुलांना समज यावी यासाठी राष्ट्रपुरुषांच्या बरोबरच संतांच्याही जयंती व पुण्यतिथी हातनूर शाळेमध्ये मोठ्या प्रमाणावर साजरा केल्या जातात. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची सातशे पन्नासावी जयंती मोठ्या उत्साहात अभूतपूर्व वातावरणामध्ये जिल्हा परिषद शाळा हातनूरमध्ये साजरी करण्यात आली. यावेळी ज्ञानेश्वर महाराजांचे प्रतिमा पूजन, ज्ञानेश्वरी पूजन, प्रवचन व साडेतीनशे विद्यार्थ्यांसह साडेचारशे लोकांचा महाप्रसाद या प्रकारे कार्यक्रम पार पडला. यावेळी हातनूरमधील बालवारकऱ्यांना प्रशिक्षित करणारे हभप हणमंत राठोड महाराज, हभप ज्ञानेश्वर पाटील महाराज, हभप निलेश महाराज यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणी व संत ज्ञानेश्वर यांच्या प्रतिमेचे पूजन व ज्ञानेश्वरीचे पूजन करण्यात आले. यावेळी हभप ज्ञानेश्वर पाटील महाराज यांनी मुलांना तुळशीचे आध्यात्मिक व वैज्ञानिक महत्त्व सांगत जीवनामध्ये सातत्य व नित्यनियम ठेवल्यास यशप्राप्ती कशी होते याबाबत विस्तृत विवेचनात्मक प्रवचन केले. संपूर्ण ज्ञानेश्वरी मुखोद्गत करण्याचा प्रयत्न अंतिम टप्प्यात असलेले निलेश महाराज बीड यांचा यावेळी महाराष्ट्र राज्य भारत स्काउट गाईडचे अध्यक्ष तसेच sangli जिल्हाध्यक्ष तथा पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभाग शशिकांत पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी राठोड महाराज यांनी हरिपाठाचे महत्त्व व आध्यात्मिक जीवनाशी संबंधित असलेल्या विद्यार्थ्यांनी केलेली प्रगती, ज्ञानेश्वरांची व संतांचे त्यागमय जीवन व विद्यार्थ्यांनी करावयाचा अभ्यास यावर विस्तृत मार्गदर्शन केले. स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक वसंतराव पाटील यांनी केले तर महाराष्ट्र शिक्षणरत्न शशिकांत पाटील यांनी महर्षी वेदव्यासांनी श्रीगणेशाला भगवद्गीता लिहिण्यास सांगितले. रामाच्या अवतारात रामाने स्वतः मर्यादित कसे राहावे व कृष्णाच्या अवतारात श्रीकृष्णाने इतरांना मर्यादित कसे ठेवावे हे सांगत भगवद्गीता सांगितली असे सांगितले. श्रीकृष्णाच्या जन्म मुहूर्तावर अष्टमीच्या रात्री ज्ञानेश्वरांचा जन्म केवळ योगायोग नसून भगवद्गीता सांगण्याची सर्वार्थाने अधिकारसिद्धी असल्याचे प्रतिपादन शशिकांत पाटील यांनी केले. जिल्हा परिषद शाळा हातनूर, सर्व अंगणवाड्या, पालक, शिक्षक, ग्रामस्थ इत्यादी तब्बल पाचशे लोकांच्या पसायदानाने जिल्हा परिषद शाळेचा सभागृह व परिसर मंगलमय वातावरणात न्हावून निघाला. मुख्याध्यापक वसंतराव पाटील, कलावती कदम, ज्योत्स्ना पाटील, शशिकांत पाटील, ज्योती कापसे, यास्मिन वलांडकर, सलमा मुल्ला, नीता सावंत, पल्लवी भोसले, स्वाती पाटील, सलीम मुलाणी, दीपक बोबडे इत्यादी शिक्षकांनी जन्मोत्सवाचे नेटके नियोजन केले. हिंदू मुस्लिम एकतेचे ज्वलंत उदाहरण देत अब्दुल तांबोळी यांनी साडेचारशे लोकांना महाप्रसादाचे वाढपी व्यवस्थेसह वितरण केले. यावेळी विविध वारकरी मंडळाचे सदस्य, पालक, ग्रामस्थ, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष जगदीश पाटील, सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हा परिषद शाळा हातनूरच्या या आगळ्या वेगळ्या संत ज्ञानेश्वरांच्या सातशे पन्नासाव्या जन्मोत्सव सोहळ्याचे परिसरातून कौतुक होत आहे. sangli जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोद्दार यांची रिपोर्ट.